स्वातंत्र्य दिन मराठी भाषण आपण पाहणार आहोत. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर व माझ्या बालमित्रांनो, मी सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक वंदन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. आज भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा प्रत्येक भारतीयांच्या हृदयातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली. हा दिवस केवळ स्वातंत्र्याचा उत्सव नसून आपल्या देशाच्या शौर्य, बलिदान आणि संघर्षाची आठवण करून देतो. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीची सुरुवात एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात झाली. इंग्रजी राज्यकर्त्यांनी भारतीयांना अनेक प्रकारच्या अन्याय आणि अत्याचारांचा सामना करायला लावला. भारतीय जनता ब्रिटिश राजवटीच्या विरोधात उठली आणि त्यातून स्वातंत्र्य चळवळ उभी राहिली. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस अशा अनेकांनी भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. महात्मा गांधींच्या अहिंसात्मक चळवळीबरोबरच अनेक क्रांतिकारकांनी सशस्त्र संघर्षातून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्राणांची आहुती दिली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी इंग्रजी सत्तेविरुद्ध आपल्या जीवनाचा त्याग केला आणि स्वातंत्र्याची चळवळ अधिक तीव्र झाली. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकून स्वातंत्र्याची घोषणा केली. त्यांनी आपल्या भाषणातून देशवासियांना स्वातंत्र्याचा संदेश दिला. हा क्षण प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा होता. भारतीय जनता एक नवीन अध्याय सुरू करण्यास सज्ज झाली होती. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक आव्हानांचा सामना केला. देशाची अर्थव्यवस्था सुधारायची होती, शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था मजबूत करायची होती, सामाजिक समता प्रस्थापित करायची होती. भारताने विविध योजनांद्वारे या सर्व क्षेत्रात प्रगती साधली आहे. स्वातंत्र्यानंतरच्या दशकात भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपल्या युवा पिढीला देशाच्या इतिहासाची जाणीव करून देणे अत्यंत आवश्यक आहे. इतिहासाच्या पानांतून आपल्याला आपल्या शूरवीरांच्या शौर्यगाथा आणि त्यागाची कथा समजते. या कथा आपल्याला मनात देशभक्तीची भावना जागवतात आणि आपल्या जबाबदाऱ्या समजायला लावतात. पंधरा ऑगस्ट हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्वाचा आहे. हा दिवस आपल्याला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याची प्रेरणा देतो. स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपण आपल्या देशाच्या महान परंपरेचा, शौर्याचा आणि बलिदानाचा सन्मान करतो. दिवशी आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, सामाजिक न्यायासाठी आणि मानवतेच्या कल्याणासाठी एकत्रितपणे कार्य करण्याचा संकल्प करावा. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्याची गुढी उभारूया.
चला, आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.